कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा. कोण म्हणता घेणार नाही? संयुक्त कृती समितीचा. अरे कोण म्हणता देणार नाही? कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा. हात वरती करा सगळ्या लेडीज. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही?
धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
आम्ही राज्य शासनाला अ, राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं म्हणून अशी एक नोटीस दिलेली होती. त्या नोटीसीवर सन्माननीय मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि वीस ऑगस्टला आमच्या राज्य शासनाप्रमाणे वेतनाची घोषणा सन्माननीय मुख्यमंत्री करणार होते. परंतु आज तीन सप्टेंबर आलं, अजूनही मुख्यमंत्री महोदयांनी त्याबाबत घोषणा केली नाही आणि म्हणून आम्ही आज संपूर्ण राज्यभर अ, बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळावं म्हणून सुरू केलं आहे. आज या जळगाव विभागात जवळजवळ सेहेचाळीसशे कर्मचाऱ्यापैकी बेचाळीसशे त्रेचाळीसशे कर्मचारी स्वयंस्फूर्तीने या धरणे आंदोलनात आहे. यामुळे जी काही प्रवाशांची गैरसोय आहे, आम्ही प्रवाशांची दिलगिरी व्यक्त करतो आणि राज्य शासनाला नम्रपणे विनंती करतो, आग्रहाची कळकळीची विनंती करतो की आम्हाला राज्य शासनाप्रमाणे वेतन द्या. कारण राज्य शासनाच्या चालकाला वेगळं वेतन आणि आमच्या एस टीच्या चालकाला वेगळं वेतन असा खूप मोठा फरक हा आमच्या महामंडळात आहे. त्यामुळे इतर महामंडळासारखं राज्य शासनासारखं आम्हाला वेतन द्यावं एवढी एक आमची प्रमुख मागणी आहे आणि त्याबरोबर थकीत भत्ते द्यावी ही एक प्रमुख आमची मागणी आहे.
आज कडेकोट बंद म्हणता येईल.
आज जवळजवळ शंभर टक्के बंद संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि त्याचे पडसाद आता उमटायला लागले. प्रवासी वाहतूक थांबलेली आहे. आमची शासनाला कळकळीची विनंती की त्यांनी तातडीने बैठक लावून आमच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार करावा.
नाव सांगा आपलं.
मी आर के पाटील, राज्य चिटणीस, महाराष्ट्र एस टी कामगार सेना.
आज संपूर्ण राज्यात संपूर्ण राज्यामध्ये धरणे आंदोलन हे चालू झालेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये सर्व कर्मचारी स्वतःहून सहभाग घेत आहेत व आंदोलन हे अत्यंत यशस्वीरित्या पार पडत आहेत. आमचे या संदर्भात राज्य शासनाला नोटीस होती, प्रमुख मागण्या केलेल्या होत्या त्यामध्ये, ज्यामध्ये प्रमुख मागणी होती आमची का राज्य शासनाप्रमाणे आम्हाला हे वेतन मिळालं पाहिजे.
आणि आमचे जे काही थकीत भत्ते आहेत या अनेक वर्षापासून जवळपास सहा सात वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल ते थकबाकी आहे. या थकबाकीची रक्कम देखील आम्हाला मिळावी अशी प्रकारची आम्ही मागणी केली आहे. परंतु या संदर्भात मुख्यमंत्री साहेबांची बैठक होऊन देखील त्यांनी आम्हाला वीस तारीख ही येणारी वीस तारखेला आम्हाला बोलवलं बोलवलं होते, परंतु त्यांनी त्या तारखेला न बोलवता आज तीन तारीख येऊन गेली तोपर्यंतही आम्हाला ते बैठकीचं आमंत्रण नाही आणि म्हणून नाईलाज असतो आम्हाला आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. म्हणून शासनाला विनंती आहे आमच्या सर्वांच्या वतीने काही लवकरात लवकर हा प्रश्न निकाली लावा, कारण जोपर्यंत हा प्रश्न आता निकाली लागणार नाही तोपर्यंत कामगार हा कामावर जाणार नाही अशी मानसिकता पूर्ण राज्यात कर्मचाऱ्यांची झालेली आहे. म्हणून प्रवाशांचे हाल होऊ नये आणि म्हणून लवकरात लवकर हा का प्रश्न आपण निकाली लावा असा मी विनंती आपल्या सर्वांच्या वतीने करतो. मी नरेंद्र सिंह राजपूत, एस टी कामगार इंटक संघटना कार्याध्यक्ष, जळगाव.